Everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका मागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बारशाचा ब्लॉग मी आजच टाकलेला आहे आणि सगळ्यांनी तो ब्लॉग बघावा. आणि जस्ट ऑफिसवरून घरी आलेली आहे आणि आता नॉर्मल रुटीन चालू आहे. सो आता जेवण बनवायचं आहे. सिद्धांत अजून आला नाही आहे, समीर आणि मी चालू आहे. सिद्धांतला ॲज युशुअल उशीरच झालेला असतो. सो जस्ट आम्ही आलो आहे. आणि जेव्हा मी जुन्या ऑफिसमध्ये होती तेव्हा माझी एक चांगली सवय होती की उद्या काय घालायचं ते आज ठरवायचं आणि मग इस्त्री वगैरे करून ठेवायचं, म्हणजे समीर करतो इस्त्री. नंतर या ऑफिसमध्ये मी थोडं लेट निघते तर म्हणजे ते सकाळी सकाळी एंड मोमेंटला असतं, कपडे कोणते घालायचे काय घालायचे, मग इस्त्री नसेल त्यावेळी उशीर झाला असेल तर मग जे कपडे विदाऊट इस्त्री घातल्यावरती ओके वाटतात तेच कपडे घालायचे वगैरे असं सगळं होतं. तर मी आज ठरवलं आहे की जी माझी ती चांगली सवय होती आदल्या दिवशी कपडे काढून ठेवायची, तसं चालू करायचं आणि कपडे काढायचे. सो आता मी कपडे काढून ठेवते, उद्याला काय घालायचे ते. तो माझा हा एक कुर्ता आहे जो मी मीशोवरून मागवलेला, तो मी बरेच दिवस नाही घातला, तर तो घालायचा आहे उद्या.
जेवूया. भूक लागली.
हाय हाय हाय.
लय थकलो जाम रे बाबा. ही चावी दे त्याची.
माझी एक ब्लॅक लेगिंग्स.
मग अशा ना खायला संपतील ना, आणि आणायला गेलं दुकानच बंद होतं. आणि घ्यायला पाहिजे होतं ना समीरने.
Oh mister Mahagaonkar, Sameer Mahagaonkar, this is your key. चावी लागली तुमची
कसली वाली?
गाडीची.
हा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ब्लॅक लेगिंग्स.
जा ना सिद्धी, आता आवड.
एक चल जेवूया. दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम करुणाकराय स्वामी
बरी झाली ही मला होईल. ते आज केस कापायचे होते, टक्कल करायचा होता.
काय तुम्ही लोकांनी टक्कला घालायची एवढी हौस आली आहे काय माहित.
अरे तो तेल यूज करायचा आहे. चला जेवण गरम करून घे.
आतमध्ये चढायला नाही भेटला तो नाही चढायला भेटला तर गेटवर रस्ता जायचा आणि गेटवर रस्ता करा पडलो तो पडला तर आम्ही
<laughs>
मला तिकडे सरक ना काय सरकू जागा काय तिघांची तशी आहे.
कोण तो? त्याचं नाव काय तो युट्यूबरचा?
तू मुंबईत काय पहिल्यांदा आलाय
तो निखिल आहे का?
काय वॉचिंगसाठी जागा द्यायची असे सरक.
हा दुसरा आहे.
ऐक, एक तास झाला कधीपासून बघताय जागा शोधतो. आईला एक जागा अशी भेटत नाही जिथं कोण माणूस नसेल.
म्हणजे खरंच बघा, ट्रेनची लाईफ इतकी नॉर्मल, म्हणजे लोक मेली तरी नॉर्मल आहे, पडलास तर काय मेलास,
बघाव तिथं श्रीमंताईचा घसा माणसाची गर्दी मेल्यांची आई ग.
कोणाला काय फरकच नाही पडत, मरणं पण सिरियस नाही.
आता ह्या नेमका काय बिल्डिंग आहे की मंदिर आहे? पण जाऊ दे, ठीक आहे. जागा आहे ना तर एकदम भारी आहे. एक फोटो काढतो आणि गावच्या पोरा.
दिले मग त्यांना ते लोक आपल्याला हिरे देणार हा, एक हिरा हा तुम्हाला ओरिजिनल हिरा 10,000, तुम्हाला व्याज पण भेटणार आणि तुम्हाला हिरा पण, आणि व्याजाची टक्केवारी पण जास्त.
हा. हा. हा.
आणि आता ती आणि खूप मोठ्या मोठ्या ब्रांच आहेत हा पूर्ण इंडियामध्ये त्याच्या. दादरला पण, लोअर परेलला केवढी मोठी ब्रांच होती त्याची.
इंडियामध्ये की मुंबईतच आहेत?
मुंबईत पण आहेत आणि अजून पण आहेत, बँगलोर वगैरे साईडला पण आहेत.
त्या पण बंद झाल्या.
सगळ्या बंद झाल्या. आणि ते लोक हिरे द्यायचे, 10,000 हे केलं की हिरे. एकाने तर एकाचा इंटरव्ह्यू बघितला काल, त्याने तर लोन घेऊन टोरिस्टमध्ये पैसे टाकलेले. आणि ती एक बाई बोलत होती, ती तर एवढी गरीब दिसत होती, ती बोलते मी 10,000 टाकले जास्त पैसे भेटतील म्हणून. तिने पण दुसऱ्यांकडनं घेऊन टाकलेले, व्याजाने घेऊन टाकलेले. अशी काय काय. आणि आता झाली कंपनी बंद. आणि हिरे पण आता ते समजले ना, ते हिरे पण खोटे होते,
काय?
नकली आहेत.
नकली हिरे.
हा?
Everyone, this is next day. आम्ही 1:15 वाजले आहेत आणि मी आणि भक्तीची मम्मी चाललो आहेत वॉकिंगला. अजून मस्त उजाडलं पण नाही आहे पूर्ण आणि छान वाटतंय असं या वातावरणामध्ये वॉकिंगला जायला. छान थंडी पडली आहे, सो आम्ही स्वेटर बिटर घालून मस्त चाललो आहे. So stay tune. हा कुर्ता मला पहिला इतका लूज व्हायचा, आता व्यवस्थित एकदम फिटिंगला होतोय.
सो हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care, happy राहा, हसत राहा, खुश राहा.